श्रोते हो नमस्कार. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज रविवार, भाद्रपद शुद्ध पौर्णिमा या दिवशी खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ करण्याचं कारण हेच असतं की ग्रहण आलं की अनेक लोकांचे फोन यायला सुरुवात होतात. ग्रहण केव्हा लागणार, ते केव्हा सुटणार, गर्भवतीनं ते किती वेळ पाळायचं, ग्रहणामध्ये काय करायचं काय करायचं नाही, आमच्या राशीसाठी हे ग्रहण कसं आहे, हे सर्व प्रश्न घेऊन हा व्हिडिओ मी तयार करत आहे. मी सूर्यकांत मुळे, ज्योतिष विशारद व वास्तुविशारद, आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून खग्रास चंद्रग्रहणाविषयी शास्त्रशुद्ध माहिती सांगणार आहे. मंडळी, या ग्रहणाचा स्पर्श म्हणजे आरंभ रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे, तर मोक्ष हा उत्तर रात्री आठ तारखेच्या पहाटे एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. मध्यकाळ हा अकरा वाजून बावीस मिनिटाचा असेल आणि संपूर्ण ग्रहण काळ म्हणजे ज्याला एकूण पर्वकाळ म्हणतो हा तीन तास तीस मिनिटे म्हणजे एकूण साडेतीन तासाचा असणार आहे. ग्रहण लागण्यापूर्वी आपण घरात जे जे काही अन्नपदार्थ करतो, पाणी भरून ठेवतो, त्यामध्ये तुलसी पत्र टाकायचे आहे, म्हणजे ते पाणी पुन्हा आपल्याला वापरता येतं. श्रोते हो, हे ग्रहण भारतासह म्हणजे खग्रास होणारं चंद्रग्रहण जे आहे हे भारतासह Australia, New Zealand, Norway, Antarctica, Africa खंड, संपूर्ण युरोप खंड, चीन, बांगलादेश या ठिकाणी हे दिसणार आहे, दृश्यमान होणार आहे. दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रविवारी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेदारंभ होणार आहे. तसं तर वेद सर्वांनीच पाळणं कंपल्सरी असतं, सर्वांनीच ते पाळायचे असतात, पण वृद्ध, रोगी, अशक्त, लहान मुलं, गर्भवती महिला ज्यांना शक्यच नसेल, शुगर आहे, ॲसिडिटी आहे, अशा लोकांनी सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून वेद पाळायचे. आता हे वेदादी नियम पाळायचं म्हणजे नक्की काय करायचं, या वेदामध्ये काय करावं काय करू नये याबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेऊया. वेद काळात भोजन निषिद्ध सांगितलेलं, म्हणजे जेवायचं नाहीच, पूर्णान्न घ्यायचं नाहीच, पण पाणी पिणे चालतं, चहा दूध नाही, पाणी पिणे चालेल, मलमूत्रोत्सर्गही चालेल. वेदकाळात हा करता येईल. मात्र ग्रहण लागल्यानंतर म्हणजे ग्रहणाचा स्पर्श, मध्य आणि मोक्ष म्हणजे मोक्ष होईपर्यंत ह्या गोष्टी करता येणार नाहीत. ग्रहणामध्ये अभ्यंग स्नान करू नये, झोपू नये, संभोग करू नये, हे शास्त्रप्रमाण आहे, शास्त्रात सांगितलेलं आहे. वेदकाळामध्ये स्नान, नामस्मरण, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप हे करता येतात.
ग्रहण स्पर्शाचे देखील स्नान सांगितले, दोन स्नान सांगितले, ग्रहण लागल्यानंतर एक स्नान आणि ग्रहण सुटल्यानंतर एक स्नान. पण बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही, म्हणून किमान ग्रहण लागल्यानंतर तरी स्नान करावं. ग्रहण स्पर्श होताच देव पाण्यात घालावेत. ग्रहण स्पर्श झाल्यानंतर तर्पण, श्राद्ध, जप, होम, तिलतर्पण, एखाद्या मंत्राचं पुरश्चरण, एखादा विशिष्ट मंत्र घेऊन आपण त्याचं पुरश्चरण करू शकतो. गुरुमंत्राचा जप देखील या काळामध्ये चालतो, तो महत्पुण्यकारक सांगितलेला आहे. मंडळी, या काळात जर मंत्राचे जप केले तर त्या मंत्राला उजाळा मिळतो आणि नाही केले तर मालिन्य चढतं असं शास्त्रप्रमाण आहे. ग्रहण काळामध्ये अमान्य श्राद्ध सांगितलं, म्हणजे जे कोरडे अन्न आहे, अमान्य म्हणजे कोरडे अन्न, शिदा, हे वापरून केलेलं श्राद्ध हे पितर संतुष्टीसाठी उत्तम सांगितलेलं आहे, अत्यंत लाभदायक सांगितलेलं आहे. ग्रहण मोक्ष झाल्यानंतर स्नान करून काहीतरी जप दान जरूर द्यावे हे सांगितलेलं आहे. आपल्याला जे परवडेल ते दान द्या, यथाशक्ती यथाभक्ती, असं काही नाही की अमुकच दान द्यावं, अगदी नाही. एखाद्या गरीब व्यक्ती गरीब व्यक्तीला, याचकाला, भिक्षुकाला, आपल्या गुरुजींना अन्नदान म्हणून शिधा, वस्त्र, घृत म्हणजे तूप किंवा आणखी कुठलीही जीवनावश्यक वस्तू आपण देऊ शकता. श्रोते हो, हे ग्रहण कोणत्या कोणत्या राशीला लाभदायक आहे किंवा कोणत्या कोणत्या राशींना अनिष्ट आहे हे आपण पाहू. मेष, वृषभ, कन्या आणि धनु या चार राशींना हे ग्रह अत्यंत शुभ फलदायक मानले गेलेले आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या चार राशींना संमिश्र फलदायक ग्रहण आहे, म्हणजे नुकसानही नाही आणि फायदाही नाही अशा या चार राशी आहेत. आणि कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या चार राशींना मात्र अनिष्ट फलदायक अशुभ स्वरूपाचं हे ग्रहण सांगितलेलं आहे. श्रोते हो, कुंभ राशीमध्ये पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात हे ग्रहण होत आहे. ज्यांची कुंभ राशी आहे किंवा ज्यांचं पूर्वा भाद्रपद पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे त्यांनी हे ग्रहण अवश्य पाळायचं आहे. हे ग्रहणामध्ये दान जप अवश्य करायचं आहे. खरं तर त्यांनी शास्त्रामध्ये एक ठराविक दान त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे की काशाच्या वाटीमध्ये, कास्य पात्र, काशाच्या वाटीमध्ये तूप भरायचं, त्या तुपामध्ये चांदीची चंद्रकोर आणि एक सुवर्णमणी, सोन्याचा मणी किंवा एखादं सुवर्णाची काहीतरी वस्तू ही टाकून एक ठराविक संकल्प असतो त्याचा, तो संकल्प पुरोहितांना येतो, पुरोहित तो संकल्प करून ते दान तुमच्याकडून घेतील. पूर्वा भाद्रपदा लक्षात ठेवा, पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आणि कुंभ राशी या लोकांनी हे दान जरूर द्यायचे. अनिष्ट फलदायक ज्यांना सांगितलेलं आहे म्हणजे कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या लोकांनी हे ग्रहण पाहू नये. तसेच गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाहायचं नाही.
मंडळी, मी जसं सांगितलं की ग्रहण मोक्ष झाल्यानंतर प्रत्येकानं स्नान करायचंय. हे स्नान नाही केलं तर पुढचं ग्रहण येईपर्यंत त्या व्यक्तीला सूतक आहे असं शास्त्रात सांगितलेलं आहे. श्रोते हो, आपल्या मनात आणखी जर काही शंका असतील तर त्या आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. यापुढेही अशाच माहितीपर येणारे जे व्हिडिओ आहेत त्यांना पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.